सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. केंद्रातील व राज्यातील सत्ताधारी भाजपा प्रणित महायुती सरकार संविधानामुळेच सत्तेवर येऊन संविधान बदलण्याचा डाव करीत आहेत. अशा संविधान विरोधी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात सोलापुरात काढण्यात येणाऱ्या संविधान बचाव मोर्चात जनविकास क्रांती सेना पक्ष व महाराष्ट्र कामगार सेना सहभागी होणार असल्याची माहिती जनविकास क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी दिली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाला दिलेल्या संविधानामुळेच सर्वसामान्यांपासून संपूर्ण देशवासियांना हक्क मिळवून दिले आहे आणि याच संविधानाचे लोकशाहीचा गाजावाजा करून सत्तेवर आलेले केंद्रातील भाजपारूपी मोदी सरकार संविधानाची छेडछाड करत संविधान बदलण्याचा डाव करीत आहेत. तसेच भाजपाचे आमदार, खासदार यांना लोकोपयोगी विकासाची कामे करण्याऐवजी धार्मिक तेढ निर्माण होईल अशी प्रक्षोभक वक्तव्य करून समाजाचे स्वास्थ्य बिघडवत असून श्रमजीविकांचे मिळालेले हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न हे सरकार जनसुरक्षा कायदा आणून करत आहे. म्हणून संविधान बचाव, कामगार बचाव आणि केंद्रातील मोदी सरकार हटाव यासाठी काढण्यात येणाऱ्या संविधान बचाव यात्रेत सोलापुरातील बिडी, यंत्रमाग, संघटित व असंघटित कामगार बंधू भगिनी व नागरिकांनी मोठ्या संख्येने या मोर्चात सामील व्हावे असे आवाहन जनविकास क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज व महाराष्ट्र कामगार सेनेचे सरचिटणीस श्रीनिवास चिलवेर यांनी केले आहे.
या पक्षाचा अध्यक्ष व महाराष्ट्र कामगार सेनेचा प्रदेश अध्यक्ष. आपल्याला विनम्र जाहीर आवाहन करण्यात येते की देशातील मोदी सरकार, त्याचबरोबर राज्यातील भाजपारूपी महायुती सरकार संविधानाची छेडछाड करून जो केंद्र सरकारने संविधानात बदलण्याचा प्रकार करीत आहे, ते अत्यंत निंदनीय असून त्याचा मी जाहीर निषेध करतो. याच मोदी सरकारनं, म्हणजे केंद्रातील भाजपारूपी की मोदी सरकार संविधानाचा आधार घेऊन जो या केंद्रामध्ये सत्ता काबीज केली, त्या सरकारने हुकुमशाही पद्धतीने बहुमताच्या जोरावर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं संविधान बदलण्याचा प्रयत्न करीत आहे, तो निषेधार्ह आहेच. त्याचबरोबर या देशातील सर्व नागरिक बंधू भगिनी त्याला विरोध करणे गरजेचं आहे. या संदर्भात संविधान बचाव समितीच्या वतीने दिनांक 26 नोव्हेंबर रोजी काढण्यात येणाऱ्या संविधान बचाव मोर्चात सर्व नागरिक बंधू भगिनी सोलापुरातील नव्हे, संपूर्ण राज्यातील बंधू भगिनींनी सामील व्हावे असे या ठिकाणी आवाहन करतो. त्याचबरोबर कामगार कायद्यात बदल करून कामगारांचे हक्क हिरावून घेऊन कामगारांना वेठीस धरून कामगारांना अत्यंत देशोधडीला लावून आज कामगारांसाठी आम्ही फार मोठे कायदे आणलो अशा प्रकारचं प्रसिद्धी माध्यमातून आणि त्यांचं एकूणच मुलाखतीद्वारे दिसून येत आहे. हे अत्यंत चुकीचं आणि खोटी दिशाभूल करणारे त्यांनी माहिती पसरवत आहेत. म्हणून या संविधान बचाव मोर्चामध्ये कामगारांसाठी जे कायदे झाले असलेले कायदे काढून टाकले, त्या कायद्याचा त्यामुळे कामगारांचा हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न झाला, याचा देखील जाहीर निषेध करून या संविधान बचाव यात्रेसोबत कामगारांचा हक्कसुद्धा अबाधित राहावं अशा प्रकारच्या या मोर्चात काढण्यात येत आहे. या संविधान बचाव मोर्चास आणि कामगार हक्क संरक्षण करण्यासाठी, कामगार हक्क अबाधित ठेवण्यासाठी काढण्यात येणाऱ्या मोर्चात सोलापुरातील सर्व जनविकास क्रांती सेनेचे सर्व कार्यकर्ते, नागरिक बंधू भगिनी व कामगार, यंत्रमाग कामगार, बिडी कामगार, असंघटित कामगार व सर्व क्षेत्रातील कामगार बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने सामील व्हावे असे आवाहन करतो. मोर्चा निघणार आहे 26 तारखेला, 26 नोव्हेंबर रोजी बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथून निघून ती मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पूनम गेट येथे या ठिकाणी सभेत रूपांतरण होणार आहे. तरी सर्व परत एकदा आवाहन करतो, सर्व नागरिक बंधू भगिनी या मोर्चात सामील व्हावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.